seti mazi pryogshala या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. सध्या एक डब्ल्यू डी पूर्व भारतामध्ये सक्रिय आहे, त्याचा विदर्भात थोडा परिणाम होतो आहे. बाकी महाराष्ट्रामध्ये एवढं पावसाळी वातावरण आज, उद्या, परवा असे दोन दोन दिवस दोन तीन दिवस राहणार नाही आहे. मात्र त्यानंतर वातावरण बदलायला सुरुवात होईल. सध्या आपण बघतो की आज विदर्भाच्या थोडं म्हणजे आपण असं म्हणूया की गडचिरोली आणि गोंदियाच्या दरम्यान थोडं वातावरण आहे. बाकी महाराष्ट्रामध्ये आज विशेष वातावरण नव्हतं. आज आपल्याला पश्चिम विदर्भ आणि मराठवाड्यात थोडी उष्णतेची लाट जाणवली, बाकी तिचा प्रभाव कमी झालेला आहे. थोडं आपल्याला एकूण तीस तारखेला देखील हा प्रभाव जाणवण्याची शक्यता आहे. एक तारखेलाही उष्णतेची लाट असणार आहे, दोन तारखेलाही उष्णतेची लाट असणार आहे महाराष्ट्रामध्ये. कोकण किनारपट्टीवर त्याचा परिणाम अजून कमी आहे. थोडं तीन तारखेला पश्चिम विदर्भ आणि मराठवाड्यात त्याचा प्रभाव राहणार आहे. चार तारखेपासून मात्र उष्णतेच्या लाटेचा प्रभाव कमी होण्याची शक्यता आहे. तीच परिस्थिती पाच तारखेला आहे. सहा तारखेला उष्णतेची लाट असणार नाही. सात तारखेला उष्णतेची लाट नाही. आठ तारखेला उष्णतेची लाट नाही. म्हणजे जवळपास चार तारखेपासून तर आठ तारखेपर्यंत असं पाच दिवस उष्णतेच्या लाटेची तीव्रता कमी होणार आहे. याचा अर्थ थोडंफार पावसाळी वातावरण महाराष्ट्रात तयार होऊ शकतं असा याचा अंदाज आहे. जी एफ एस मॉडेलनुसार आपण जर बघितलं तर पूर्व भारतामध्ये एक डब्ल्यू डी सक्रिय झालेला आहे आणि थोडं केरळ आणि कर्नाटकच्या काही भागात पावसाळी वातावरण आहे. उद्याही याच भागात वातावरण राहील. थोडं हे वातावरण ओरिसा, छत्तीसगडकडे सरकण्याची म्हणजे महाराष्ट्राच्या दिशेने सरकण्याची शक्यता आहे. एक तारखेपासून पूर्व भारताकडचं वातावरण काही अंशाने भारताच्या दिशेने सरकेल असं वाटतंय. आपण बघतो की उत्तर भारतात एक डब्ल्यू डी सक्रिय होतोय दोन तारखेला आणि त्यामुळे मध्य भारतावर आणि गुजरात, राजस्थानवरही पावसाची परिस्थिती निर्माण होण्याचे संकेत आहेत. बंगालच्या उपसागरातील कमी दाबाचं क्षेत्र हलक्या स्वरूपातलं थोडं आंध्र प्रदेश, ओरिसा, छत्तीसगडचा दक्षिणी भाग, विदर्भ असा तयार होण्याची शक्यता आहे. तेच वातावरण पुढे आंध्र प्रदेश, तेलंगणा असं सरकेल आणि उत्तर भारतात एक डब्ल्यू डी सक्रिय होईल. पाच तारखेला महाराष्ट्रात पावसाचा अंदाज जी एफ एस मॉडेलने दिला आहे. थोडं विदर्भ मराठवाड्यात पावसाची शक्यता सहा तारखेला देखील वर्तवण्यात आलेली आहे. सात तारखेला महाराष्ट्रात बऱ्यापैकी पावसाळी वातावरण जी एफ एस मॉडेलने दाखवलं आहे आणि त्यामुळे उष्णतेची लाट कमी होण्याचा अंदाज आहे. थोडं हे वातावरण आठ तारखेला असण्याची शक्यता आहे. आणि सध्या आपण असं बघतो की जी एफ एस मॉडेलचा अंदाज जास्त जुळतोय सध्याच्या वातावरणासाठी. ई सी एम डब्ल्यू F मॉडेलने मात्र केवळ पूर्व भारतात आणि अरबी समुद्राच्या खास करून किनारपट्टी भागात म्हणजे कर्नाटक आणि केरळच्या दरम्यान पावसाचं वातावरण दाखवलं आहे आणि अंदमान निकोबार बेटांच्या दरम्यान किंवा मध्य बंगालच्या उपसागरात वातावरण आहे. तीस तारखेला याच पद्धतीचं वातावरण असेल. एक तारखेला थोडं वातावरण मध्य प्रदेश, छत्तीसगडकडे सरकण्याची शक्यता आहे. दोन तारखेला आपण बघतो ओरिसा, छत्तीसगड, तेलंगणा असं वातावरण असण्याची शक्यता आहे. तीन तारखेला आपण बघतो की वातावरण ढगाळ अशा स्वरूपात मध्य भारतावर तयार होणार आहे. परंतु त्यावेळेस आपण बघतो की अरबी समुद्राच्या दक्षिणेला या भागामध्ये मोठी ढगाळ परिस्थिती निर्माण होते. याचा काही हवामानावर परिणाम होतो का ते आपल्याला बघावं लागणार आहे. चार तारखेला आपण बघतो की गुजरात, राजस्थानवर काही पावसाळी वातावरण तयार होत आहे, परंतु पूर्व भारताकडून सरकणारं वातावरण हे कमजोर झालंय. पाच तारखेला आपण बघतो मध्य प्रदेश, महाराष्ट्रामध्ये किंवा राजस्थान, गुजरातमध्ये किंवा अनेक राज्यांमध्ये ढगाळ परिस्थिती असणार आहे. सहा तारखेलाही गुजरात, राजस्थान, मध्य प्रदेश, महाराष्ट्राच्या काही भागात ढगाळ वातावरण राहील. सात तारखेला उत्तर भारतात डब्ल्यू डी आणि दक्षिण भारतात कमी दाब अशी परिस्थिती राहिल्यामुळे कर्नाटक, केरळ, तामिळनाडू, आंध्र प्रदेश, तेलंगणा या राज्यातही पावसाळी परिस्थिती राहील. त्यामुळे पश्चिम महाराष्ट्राच्या दक्षिणी भागात पावसाचं प्रमाण वाढेल. कोकण किनारपट्टीसहित पश्चिम महाराष्ट्रात आठ तारखेला पावसाचा अंदाज दिला जातोय आणि केरळसहित कर्नाटकच्या किनारपट्टीवर मोठं पावसाळी क्षेत्र असणार आहे. आठ नऊ तारखेपर्यंत महाराष्ट्रामध्ये ढगाळ परिस्थितीचा अंदाज आहे. काही ठिकाणी विरळ पाऊस होईल, मात्र इतर राज्यांच्या तुलनेत महाराष्ट्रात फारसं प्रभावी वातावरण नाही. अजूनही मॉडेलमध्ये आपल्याला महाराष्ट्रामध्ये फार प्रभावी अशा प्रकारचं वातावरण दाखवलं जात नाही.
स्थानिक वातावरणाचा प्रभाव कुठे कुठे पडू शकतो हे हे या मॉडेलने आपल्याला बघायला मिळतं. थोडं गोंदिया आणि गडचिरोली, थोडं सह्याद्रीच्या पर्वतरांगांवर ढगाळ परिस्थिती, हे वातावरण उद्या राहण्याची शक्यता आहे. सह्याद्रीच्या पर्वतरांगांच्या आजूबाजूने थोडी ढगाळ परिस्थिती, पावसाळी वातावरण आणि गडचिरोली, चंद्रपूरच्या काही भागात, काही तालुक्यांमध्ये पावसाळी वातावरणाची शक्यता तीस तारखेला आहे. आता या ठिकाणी आपण बघतो तर गोंदिया, भंडारा आणि नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली आणि थोडं पुणे, साताराच्या पश्चिमी भागात पावसाळी वातावरणाचा अंदाज मेघगर्जनेसह एक तारखेला आहे. आपण बघतो की सह्याद्रीच्या पर्वतरांगांवर जसं वातावरण तयार होते तसंच पूर्व विदर्भामध्ये दोन तारखेला जास्त प्रभावी वातावरण राहण्याची शक्यता आहे. यामध्ये मेघगर्जनेसह पाऊस आणि गारपीट होण्याची शक्यता आहे. आपण बघतो तीन तारखेला देखील नंदुरबारपासून अगदी गोव्यापर्यंत सह्याद्रीच्या पर्वतरांगांवर पावसाळी परिस्थिती असेल. गोंदियापासून चंद्रपूर, गडचिरोलीपर्यंत पावसाळी वातावरण असणार आहे. थोडं उत्तर महाराष्ट्रात ढगाळ वातावरण राहू शकतं. चार तारखेला जळगाव, अकोला, बुलढाणा, छत्रपती संभाजीनगरचा काही भाग, मालेगाव, धुळे, नंदुरबार, नाशिकच्या काही भागात, अगदी पुणे, सातारा, सांगलीच्या काही भागात मेघगर्जनेसह पावसाचं वातावरण तयार होण्याचा अंदाज आहे. आताच्या अंदाजानुसार अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, नंदुरबार, धुळे, जळगाव, अकोला, अमरावती, बुलढाणा, नाशिकसह पुणे, सातारा, पालघर आणि मुंबईच्या काही भागात मेघगर्जनेसह पावसाची शक्यता पाच तारखेला आहे. आपण वातावरणातला बदल बघतो. सहा तारखेला थोडं विशाखापट्टणमकडून पावसाळी वातावरण तयार होईल. त्याचबरोबर नंदुरबार, धुळे, जळगावकडूनही वातावरण तयार होईल. संपूर्ण कोकण किनारपट्टीलाही त्याचा प्रभाव असण्याची शक्यता आहे. सात तारखेला मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकण असं काही विभागात पावसाळी वातावरणाचा अंदाज निर्माण होतो आहे. हे स्थानिक वातावरण आहे. आठ तारखेला हे स्थानिक वातावरण सोलापूर, सांगली, कोल्हापूर आणि संपूर्ण कोकण किनारपट्टी अगदी नाशिकपर्यंत वातावरण मेघगर्जनेसह पावसाचं तयार करू शकतं असा अंदाज आहे. आणि प्रत्यक्षात आपण काय वातावरणात बदल होतोय तेही बघणार आहोत. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.